1000 रुपीजला अजून काय हवं? एवढी सुंदर बॅग. ही बॅग एकदम इम्पोर्टेड, एकदम हेवी मटेरियल आहे. सध्याची ट्रेंडिंग त्यांच्याकडची बॅग म्हणजे नारियल पाणी बॅग. नारळासारखा शेप आहे म्हणून या बॅगचं नाव नारळ पाणी बॅग आहे. खूप छान असं कलेक्शन आहे दादाकडे आपल्या आणि रेंज पण अफोर्डेबल आहे आणि युनिक डिझाईन्स आहे. तेच तेच डिझाईन नाहीये, काहीतरी वेगळ्या डिझाईन आहेत. स्पेशली ब्राईड साठी तयार केलेली ही बॅग आहे. जशी तुमची प्राइस रेंज आहे, तुमचा बजेट आहे, त्यानुसार बॅग्स इथे अवेलेबल आहेत. आतापर्यंत आपण बॅग्स वर डायमंड वर्क बघितले, पण या ह्याच्यावर तुम्ही शेल वर्क असं बघू शकता. काहीतरी वेगळी ही बॅग आहे. एवढी सुंदर बॅग, ती पण फक्त 350 रुपीज पासून स्टार्टिंग. आता बघू काय काय नवीन कलेक्शन आलाय आपल्या gandhi market. चला तर एवढं कलेक्शन आहे ह्यांच्याकडे लग्नासाठी. क्लच बॅग्स स्टार्टिंग रेंज आहे 350 रुपीज. तर आता काय एकदम ट्रेंडिंग वाली कुठली बॅग आहे सध्या?
ये 1000 1000 रुपये में आएगा. ये सब लेंगे 600 में आएगा.
ये 1000 रुपये, 1000 रुपीज पासून याची स्टार्टिंग रेंज आहे. तुम्ही बघू शकतात वेडिंग साठी बेल्टला सुद्धा पर्ल्स हे हँडवर्क दिलं आहे. पूर्ण बॅग हँडवर्क मधली बनवली गेली आहे. तुम्हाला मी ओपन करून दाखवते. तुम्ही फोन ठेवू शकतात. वेडिंगला जातात आपण सतत फोन हातातच घेऊन फिरतो. सो स्पेस बघा तुम्ही केवढी स्पेस आहे. आतमध्ये अजून एक पॉकेट आहे. तुमचा मेकअप एसेन्शियल पण तुम्ही ठेवू शकतात. तुम्ही बघू शकतात गोल्डन मध्ये ही बॅग आहे. तुमच्या आउटफिट वर तर खूप सुंदर दिसणार आहे. गोल्डन आहे, सो गोल्डन हे कशावर पण जातं. सो असा हा पीस आहे, त्यावर पण बारीक सिक्वेन्स वर्क केला आहे, डायमंड वर्क आहे, असे छानस झालर वर्क सुद्धा आहे, ज्याच्याने अजून बॅग छान आणि सुंदर दिसते. एकदम इम्पोर्टेड अशी बॅग दिसते ही. आता ह्याची रेंज 1000 रुपीजला, फक्त 1000 रुपीजला ही बॅग आहे वेडिंग साठी.
1000 रुपीज.
वाव, ही बॅग बघा तुम्ही, व्हाईट मध्ये आहे, त्याच्यावर पूर्ण पर्ल्सचा वर्क केला आहे, थ्रेड वर्क आहे. 1000 रुपीजला अजून काय हवं? एवढी सुंदर बॅग लग्नात एकदम छान आणि एकदम ही बॅग जशी कुणाकडेच नसणार असं दिसणार आहात तुम्ही. एकदम छान अशी बॅग आहे.
पार्टी वेअर बॅग, लग्न नाही कुठलं पार्टी असेल तरी तुम्ही बॅग घेऊन जाऊ शकतात, अशी बॅग आहे. 1500 ला आहे, 1500 ची बॅग आहे ही. ही बॅग एकदम इम्पोर्टेड आहे, एकदम हेवी मटेरियल आहे. पार्टीसाठी सुद्धा ही बेस्ट आहे. 1500 रुपयाला सिल्वर मध्ये आणि डायमंड मध्ये ही बॅग आहे. खूप छान अशी ही बॅग आहे, तुम्ही इझिली कॅरी करू शकतात, सामान पण भरपूर ठेवू शकतात. आता आपण दुसरी बॅग बघूयात. सध्याची ट्रेंडिंग त्यांच्याकडची बॅग म्हणजे नारियल पाणी बॅग. आता ते आपल्याला दाखवणार आहे काय आहे ही नारियल पाणी बॅग. नारळासारखा शेप आहे म्हणून या बॅगचं नाव नारळ पाणी बॅग आहे. ह्याचं डिटेलिंग बघा तुम्ही, पूर्ण डायमंड वर्क केलं आहे, पर्ल्स आहेत, कुठलाच असं म्हणजे प्रॉपर डायमंड वर्क केलेलं आहे. खाली सुद्धा पर्ल मोतीचं काम केलं आहे. आता ही ओपन कशी करायची, इथून अशी. ही म्हणजे तुम्हाला लुक साठी आहे बेसिकली ही बॅग. आपण जास्त सामान नाही ठेवू शकत, एकदम काही लोकांना फक्त लुक बॅग हातात अशी कॅरी करायला आवडते फक्त. हे बघा, असं जास्त सामान नाही बसणार आहे या बॅग मध्ये, अशी ही बॅग आहे लुक साठी बेसिकली. दादा ह्याची प्राइस रेंज काय आहे?
500.
500 ला आहे ही फक्त बॅग. खूप छान आहे, त्यात कलर सुद्धा अवेलेबल आहे, गोल्डन आहे, रोज गोल्ड आहे, त्यात पण डिझाईन्स आहेत वेगवेगळ्या, पूर्ण भरलेली मोतीची सुद्धा बॅग आहे. ही बघा, ही बॅग तुम्ही बघू शकता, हे कम्पॅरेटिव्हली ह्यापेक्षा मोठी साईज आहे ही. नारळ पाणी बॅग असं ह्यांनी आपल्याला ते नाव सांगितलंय. हे बघा, पूर्ण मोती वर्क आणि इथे मोठे मोती आहेत, डायमंड वर्क आहे,
हँडवर्क आहे.
पूर्ण हँडवर्क आहे. हे बघा, इथून असं ओपन करू शकतो, पण तेच त्यात सामान नाही ठेवू शकत, ही फक्त शो साठी आहे, हातात कॅरी करायला किंवा काय. आता तुम्ही भरपूर क्लचेस मध्ये पण ऑप्शन्स बघू शकतात, वेगवेगळे व्हेरायटीज आहेत. Red colour, golden colour, pink colour असे वेगवेगळे कलर्स आहेत. तुम्ही बघू शकता पेस्टल पिंक कलर सुद्धा अवेलेबल आहे, रोज गोल्ड आहे, मरून कलर आहे, गोल्डन, सिल्वर, वेगवेगळे प्रकारचे डिझाईन्स आहेत. आता ही बॅग बघा तुम्ही, पूर्ण हँडवर्क केलं आहे. प्राइस रेंज ह्याची 650 रुपीज आहे. सॅटन मध्ये हवं असेल तर सॅटन मध्ये सुद्धा बॅग्स इथे आहेत. 500 रेंज आहे सॅटनच्या बॅग्सची.
डायमंड वर्क आहे, क्रिस्टल वर्क आहेत, म्हणजे एवढ्या व्हेरायटीज आहेत त्यांच्याकडे बॅगच्या. खूप छान असं कलेक्शन आहे दादाकडे आपल्या आणि रेंज पण अफोर्डेबल आहे आणि युनिक डिझाईन्स आहेत. तेच तेच डिझाईन नाहीये, काहीतरी वेगळ्या डिझाईन आहेत ज्या तुम्हाला बाहेर नाही मिळणार अशा डिझाईन्स आहेत. क्लच मध्ये तर भरपूर ऑप्शन आहेत, पार्टी वेअर ऑप्शन सुद्धा भरपूर आहे. आता जर कोणाला असं वाटत असेल की हे फक्त लग्नासाठी, तर असं नाहीये, पार्टीसाठी सुद्धा वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. Starting from maroon colour, pink colour, starting from pink colour, golden colour, black सुद्धा कलर अवेलेबल आहे पार्टीसाठी. खूप छान कलेक्शन आहे, त्यात पण वेगळ्या डिझाईन्स आहेत. ही बघू शकतात तुम्ही, पूर्ण क्रिस्टल वर्क केलं आहे, काहीतरी वेगळं, एकदम जास्त तुम्हाला नसेल पाहिजे तर असं वर्क सुद्धा केलं आहे. डिसेंट असा लुक येणार आहे. खाली आपण बघू शकतात क्लच हँड बॅग ज्या असतात ते सुद्धा इथे अवेलेबल आहे. त्यात व्हेरायटी आहेत, कलर्स आहेत. हे बघा, ब्लॅक कलर सुद्धा अवेलेबल आहे, black, white, golden. So golden colour जास्त आपण यूज करतो वेडिंग साठी. सो त्यांच्याकडे भरपूर व्हेरायटीज आहे. तुम्ही ही हँडबॅग बघू शकतात, खूप छान आहे. तुमचं भरपूर सामान राहू शकतं अशी ही बॅग आहे. पूर्ण क्रिस्टल वर्क आहे. ह्यात हा गोल्ड कलर आहे, ह्यात अजून एक कलर म्हणजे हा सिल्वर कलर सुद्धा अवेलेबल आहे. त्यामध्ये थोडी वेगळी डिझाईन बघितली गेली तर ही पर्ल्सची डिझाईन आहे, फ्लावर पर्ल. वेगवेगळ्या व्हेरायटीज आहे, गोल्डन मध्ये आहे, त्यात सेम कलर तुम्ही बघू शकता, सेम डिझाईन मध्ये कलर्स आहेत. भरपूर क्लच ऑप्शन आहेत तुम्हाला इकडे. पिंक हवंय तर पिंक मध्ये सुद्धा इथे अवेलेबल आहे. हे बघा, पूर्ण क्रिस्टल वर्क आहे आणि सिक्वेन्स वर्क आहे, काहीतरी अँटिक म्हणून सिक्वेन्स वर्क आहे. हे बघा, पूर्ण भरलेली बॅग आहे. तुम्ही नॉर्मल आउटफिट असं वेअर केलं आणि बॅग हेवी घेतली तर तुमचा लुक अजून छान होणार, अशी ही बॅग आहे. स्पेशली ब्राईड साठी तयार केलेली ही बॅग आहे. सो ह्याची रेंज थोडी हेवी आहे, 3000 ह्याची रेंज आहे. पण तुम्ही बॅग बघू शकतात किती डिफरंट आहे, युनिक पीस आहे. पूर्ण असं म्हणजे कलर्स आहेत इथे, brown, black, green, blue, yellow असे कलर्स आहेत. हेवी रेंज मध्ये आहे.
आतमध्ये फोन तुम्ही ठेवू शकतात. स्लिंग बॅग साठी असं हे ऑप्शन दिलं आहे त्यांनी. इझी आहे कॅरी करायला, छान आहे. त्यात कलर सुद्धा अवेलेबल आहे, मी तुम्हाला दाखवते. हा गोल्डन आहे, सो व्हाईट कलर सुद्धा अवेलेबल आहेत. वेगवेगळे डिझाईन्स आहेत या बॅग मध्ये. हेवी रेंज आहे थोडी. हे बघा गोल्डन, सिल्वर. ही बॅग बघा तुम्ही पूर्ण भरलेली आहे, पूर्ण डायमंड वर्क केला आहे, क्रिस्टल्स आहेत. इतकी छान आहे ही बॅग, एकदम शाईन देत आहे पूर्ण ही बॅग जी आहे. यात सुद्धा कलर अवेलेबल आहे. हे बघा गोल्डन, वेगवेगळे डिझाईन्स आहेत इथे. तुम्हाला जसे हवे तसे त्या बजेटमध्ये वेगवेगळ्या बॅग्स आहेत. हे बघा, हा पण एक क्लच ऑप्शन दाखवते मी तुम्हाला. 850 रुपीज ला आहे. त्यात पण वेगवेगळे कलर्स आहेत, ऑप्शन्स अवेलेबल आहे. रेड कलर सुद्धा इथे अवेलेबल आहे. त्यावर पूर्ण डायमंड वर्क केलं आहे. म्हणजे जशी तुमची प्राइस रेंज आहे, तुमचा बजेट आहे, त्यानुसार बॅग्स इथे अवेलेबल आहेत. तुम्हाला मी अजून एक बॅग दाखवते ज्यांनी माझं लक्ष वेधलंय, म्हणजे ही बॅग. ही कॅप्सूल बॅग बोलू शकतात तुम्ही. क्लच आहे ही, कॅप्सूल क्लच. सो आता मी ओपन करून दाखवते ही कॅप्सूल क्लच. म्हणजे आतापर्यंत आपण बॅग्स वर डायमंड वर्क बघितले, पण या ह्याच्यावर तुम्ही शेल वर्क असं बघू शकतात. काहीतरी वेगळी ही बॅग आहे. सो बघा किती युनिक अशी बॅग आहे, मी तुम्हाला दाखवते. कॅप्सूल बॅग आहे ही. दादा याची रेंज काय?
700 का है।
700 ला आहे ही बॅग. कॅप्सूल बॅग ही फक्त 700 रुपीज ला. इंटरेस्टिंग आहे ही गोष्ट. सो तुम्हाला ही बॅग कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सो ह्यात आपण ही ओपन करून बघूयात आता. कशी दादा ओपन करायची?
वो उस साइड का।
अच्छा ओके, अशी ओपन करायची आहे ही बॅग. ओके, सो बेल्ट सुद्धा म्हणजे असा दिला, ही चेन सिस्टीम मध्ये तुम्ही बघू शकता बेल्ट दिलाय. म्हणजे तुम्हाला स्लिंग बॅग म्हणून ही वापरायची असेल तर तुम्ही ते सुद्धा करू शकतात. असा पॅटर्न आहे या बॅगचा, छान आहे, खूप छान. आता तुम्हाला मी थोडी आपली पोटली बॅग दाखवते. नऊवारीवर ही बॅग तर खूप छान दिसणार आहे. तुम्ही बघू शकतात पूर्ण हँडवर्क केला आहे, वेल्वेटचा कपडा आहे, त्याच्यावर पूर्ण हँडवर्क केला आहे असं आपण दाखवतो. हे बघा खालून सुद्धा अशी डिझाईन आहे. भरपूर सामान राहणार आहे, जसं की तुमचा फोन, तुमचे काही तुम्हाला पैसे ठेवायचे असेल, लिपस्टिक वगैरे असं सामान राहणार आहे. स्पेस भरपूर आहे. पोटली बॅग खूप आजकाल ट्रेंडिंग आहे. सो तुम्ही हे वेअर करू शकता. तर तुम्ही बघू शकता स्पेस, केवढी स्पेस आहे. आणि हे बघा असं सिस्टम आहे,
गोल्डन भी है,
खूप छान आहे, फ्लावर डिझाईन आहे. हे बघा पूर्ण फ्लावर आणि पूर्ण डिझाईन केली आहे. त्यात कलर सुद्धा अवेलेबल आहेत त्यांच्याकडे, वेगवेगळ्या मरून कलर आहे, त्याच्यावर मिरर वर्क केला आहे.
मरून कलर आएगा।
छान अशी बॅग आहे. याची प्राइस रेंज काय आहे?
650।
650 ला आहे ही बॅग. खूप छान आहे. वेल्वेटच्या कपड्यावर पूर्ण डिझाईन केली आहे ह्यांनी.
देखनी है ब्राइडल स्लिंग।
म्हणजे भरपूर व्हेरायटी आपल्याला इथे बघायला मिळाल्या आहेत. आता मी एक दाखवते तुम्हाला. आपण गोल्डन कलर मध्ये बघितलं, ही ब्लॅक बॅग बघा. तेच तेच कलर्स असतात, पण ब्लॅक मध्ये सुद्धा इथे ह्यांच्याकडे व्हेरायटी आहेत, अवेलेबल आहेत बॅग्स. ही क्लच बॅग आहे, हे बघा, छान डिसेंट असा पीस आहे. सो भरपूर डिझाईन्स आहेत, भरपूर व्हेरायटी आहे. सो तुम्हाला जर ही बॅग, अशा वेगवेगळ्या बॅग्स घ्यायच्या असेल तर तुम्ही नक्की व्हिजिट करा हे शॉप, जे लोकेट आहे सायन किंग सर्कल येथे. जर तुम्हाला अशा भरपूर बॅग्स हव्या असतील, वेगवेगळे व्हेरायटीज बघायला पाहिजे असतील तर तुम्ही नक्की व्हिजिट करा हे शॉप, जे लोकेटेड आहे gandhi market किंग सर्कल येथे. सो यांचा शॉप नंबर आहे 1, हयात कलेक्शनच्या अगदी समोर. भरपूर डिझाईन्स आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मज्जा पिंक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.